नमस्ते मित्रांनो, आम्ही निघालोय आता मुंड्याच्या यात्रेनिमित्त. मुंडे गावात मैदान भरवलेलं आहे. एक आदत एक बैल असं बैलगाडी शर्यत भरवल्या, ती बघायला आम्ही निघालोय. आता वाजलेत साडेतीन, पण काय नाही म्हणलं जाऊन बघूया तरी कसं कसं काय सिच्युएशन आहे. तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन कसं कसं काय काय आहे. मी आणि डी के भाऊ आता निघालोय, डी सी भाऊ पुढे गेलेत, बघूया चला. मैदान इथं बरोबर ह्यो कच्चा आहे बघा इथं खाली,
गाडी सेमी फायनल सहा तास क्रमांक चार श्री बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन पठार मसरापूर.
बरोबर हॉटेल फर्नच्या पाठीमाग मैदान आहे.
गाडी क्रमांक चार ची विजेती गाडी सेमी फायनल सहा तास क्रमांक पाच गुरुकृपा मित्र परिवार कैलास गाडी क्रमांक चौदा ची विजेती गाडी सेमी
इथं भावांचा पंप आहे, भावांच्या पंपाच्या माग. ठीक आहे म्हणत होता ऊन पडले लस्सी पिऊया, म्हणलं नाही भावा मला भजी खायची इच्छा झाल्या, वास सुटलाय. मग भजी वडा बटाटा भजी गरम गरम कांदा भजी सगळं आम्ही खाऊन घेतलं इथं जामून गाड्या एका. इथं अण्णांची बैल भरून निघाले ते, पण बैलाच्या पायाला जरा लागल्यामुळं एक यातला उतरायचा आहे, तीन जण भरल्यामुळं जरा ताप झालाय. त्यानंच भावानं आपला ऊस पेटत होता ते वाचवला, त्याचाच वाचवला. अडकले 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 आत ना लागलंय बघा पायाला कसलं.
एक वळवा आणि एक लावायचा प्रयत्न करा.
कसं आहे कराडची ओळख, जुना ठेवा रोज खावा गुळ शेंगा.
सेमी एक तास क्रमांक एक बरा प्रसन्न काळे, दोन शेखर पाटील प्रवीण पवार सुपणे, तीन देवानंद अमित पाटील सुपणे, चारला कुमारी सिद्धी हनुमंतराव भोपते खुर्ची,
या मुंड्यात तर डीजेंचा ढीगच आहे. आता इथे एक डीजे आलाय समोर आता सत्तेचाळीस. बैलगाडी चालवायची आहे वर.
पाचला दहा पटपट
थांबे थांब थांब थांब, उचलून धरा फक्त. ठेवा की जाऊ दे पुढे.
सायल्या
बैलगाडी मातीमध्ये जो
आवराय लागतील स्टेजवर जायला.
कोण बाजी मारतो?
तुम्ही म्हणशीला एवढ्या लांब का भाव थांबलाय, तर मग आपण लय पुढे पुढे शानपणा करायला जात नाही का, तर बैल बैल असल्या अंगावर येतात ना साप दिसणं, उगाच चिमाटलं बिमाटलं चिराडलं बिराडलं म्हणजे उगाच डोक्याला ताप काय तर मोडामोडी वयाची. एकदा असाच नुसता फाटीकडाला बसलेला बैल अंगावनं गेला, नुसता मांडीव पाय पडला म्हणून बागले, नाही तर उगाच डोकं बिकं फुटलं असतं. डोकं फिरायचा धंदा असतोय आपल्या, लांब थांबायचं कोपरा धरून स्क्रीन लावल्या बघत बसायचं. स्क्रीनवर पट्ट्या कशा काय येतात काय कळना, पण तिथं सगळं स्पष्ट दिसत होतं.
अलीकडे व्हाईट गोल्ड पक्ष पळतोय, दोघात लढत झाली. सेमी फायनल
निकाल बघा कसा टाकाटाकी झाला एकदम.
निकाल
रिप्ले पण करून दाखवतात म्हणजे दोन्ही बाजून कळते कसं झालंय.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली.
दोन कॅमेरा आहेत म्हणून बरं कळते तरी.
त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा वरून झालेली गाडी लालासाहेब अंतू पाटील सुपणे, माजी सरपंच सुपणे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्या त्यांच्याकडे या ठिकाणी अमर ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
इकडचीच गाडी आहे, इकडचीच गाडी आहे. हा या मु या बैलाच तोंड.
आपलं मनापासून धन्यवाद आहे.